सोलापूर जिल्ह्यातील नाझरा विद्यामंदीर प्रशालेत वासंतिक वर्गामध्ये लोकगीतांचे धडे दिले जात आहेत. सध्या उन्हाळी सुट्टीचे दिवस आहेत. लहान मुलं summer camp, mobile, computer games खेळण्यात बागडण्यात आपलं वेळ व्यस्त करीत आहेत. या तंत्रज्ञानाच्या वेडातून बाहेर काढून मुलांची सुट्टी सत्कारणी घालवण्याचा प्रयत्न सांगोला तालुक्यातील नाझरा विद्यामंदिर नाझरा या शाळेत होताना दिसतोय. या शाळेत वासंतिक वर्गाचं आयोजन करण्यात आलं असून या शाळेतील उपक्रमशील शिक्षक सुनील जवंजाळ हे विद्यार्थ्यांना जुन्या लोकगीतांची गोडी लावण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीत लोकसाहित्याची खूप जुनी परंपरा आहे. या परंपरेचे जतन करण्याचा या शाळेचा प्रयत्न अत्यंत स्तुत्य असल्याने त्याचे समाजाकडून कौतुक होत आहे.
नारळ कुणाच्यान फुटना, मुळा झाला ताट त्याला कुणाच पटना, मधीच वळवळ करी वटाणा. अशा वेळी त्या तरुणपणाला ती काकडी हरवली, मिरची बाईच लगीन झाली गवार पुरवली. वांग्याच काय तुम्ही विचारू नका, सांगत बसले भोपळे काका. चनामारी चवळीला गुपचूप धक्का, चनामारी चवळीला गुपचूप धक्का.
आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत. नाझरा विद्यामंदिरमध्ये असणाऱ्या वासंतिक वर्गास आम्ही रोज येतो. आत्ताची गाणी ऐकून असताना आम्हाला त्याचे अर्थही कळत नाहीत, परंतु नाझरा विद्यामंदिरामधील वासंतिक वर्गात जवंजाळ सर यांनी जुन्या लोकगीतं म्हणून आम्हाला खूप मोठा आनंद दिला. जुन्या लोकगीतांची चाल आम्हाला समजली, खूप छान वाटले.